नमस्कार मित्रांनो, मी आहे अशोक रामराव तेलंग. तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे माझं गाव सफर गावाकडची. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत खोपा. आता खोपा सर्वांनाच माहिती आहे, पण खोपा म्हटल्यानंतर सर्वात अगोदर आपल्या डोळ्यापुढं चित्र येतं ते सुगरण. सुगरण नावाचे पक्षी. तर सुगरणीचा खोपा ह्या बहिणाबाईंनी सुद्धा आपल्या कवितामध्ये सु खूप सुंदरपणे रेखाटलेला आहे. खोप्यामध्ये ग खोपा. तर ह्याच खोप्याबद्दल आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. खोपा सुगरण पक्षी केव्हा करतो, कसा बनवतो किंवा कुठे बनवतो आणि त्याची काही कलाकृती आहे. कारण खोपामध्ये खोपा सगळ्यात जास्त म्हणलं तर सुगरणीचाच खोपा खूप सुंदर असतो आणि खूप आकर्षक असतो आणि सुगरणीलाच आपण उत्कृष्ट अभियंतासुद्धा म्हणलेलं आहे. ह्या सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमार्फत. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे माहिती होईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात.
अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिल्लांसाठी तिनं झोका झाडाले टांगला. ह्या ओवी बहिणाबाई चौधरी यांनी गायलेल्या आहेत. अतिशय सुंदर चित्र रेखाटलेलं आहे. सुगरणी विषयीचं प्रेम, सुगरणीविषयीचं मत बहिणाबाईंनी आपल्या कवितेत सादर केलं आहे. तर हा पक्षी आहे सुगरण. तुम्ही बघू शकता डोक्यावर आणि मानेवर पिव पोटावर पिवळसर असणारे पक्षी आणि तिचा खोपा आपल्या सगळ्यांना भुरळ पडल्याशिवाय राहत नाही. पावसाआधी जून महिन्यात खोपा बांधायला सुरुवात करते. घरटं विणण्यासाठी लगबग सुरू असते तिची. जून ते ऑगस्ट ह्या महिन्यामध्ये तिनं विणकामाचा तिचा हंगाम असतो. मजबूत फांदीच्या टोकाला गवताच्या काडीने ती खोपा बांधण्याचा विणण्याचा प्रयत्न करते. आणि आपण शक्यतो जास्त बघितलं असेल की खोपा हा अवघड ठिकाणी ती विणते, कारण शत्रू पक्षी शत्रू तिचा तिथे पोहोचू नये आणि तिला कोणतं नुकसान तिच्यापासून होऊ नये यासाठी अवघड ठिकाणी जसं विहिरीवर किंवा इतर ठिकाणी तिचा खोपा पाहायला मिळतो. शक्यतो बाभळीच्या झाडाला काटेदार वनस्पतीचा वनस्पतीलाच तिचा खोपा विणताना दिसतं. तर हा खोपा बघा तुम्ही कसा विणला आहे, कारण काड्या एकत्र गोळा करून खोपा विणणं खूप अवघड आहे. आपल्यालासुद्धा कुठल्याही प्रकारचा साधा खोपाही विणता येत नाही. आणि खोप्यामध्ये ती खोपा हलू नये म्हणून दोन्ही बाजूने चिखल लावते. झाडाला चिखल आणि खोपा चिखल लावल्यामुळं काय होतं की खोपा हलत नाही. कितीही जरी वादळ वारा आला तरी तुम्ही बघू शकता हे काय चिखल दोन्ही बाजूनी तिने दोन्ही टोकाला चिखल चिटकवण्याचा प्रयत्न केला आहे. चिखल चिटक चिखलामुळं काय होतं की खोपा हलत नाही. आता आपले पत्र्याचे घर असून पत्र उडू शकतात, पण हा खोपा कितीही वारं वादळ आलं तरी खोप्याला काहीही होत नाही. तर असा हा खोपा असा हा खोपा उत्कृष्टपणे बनवलेला जर मादी सुगरणला आवडला नसेल तर तो पुन्हा बनवावा लागतो नर पक्षाने. ती तिथे जाते, त्याचं निरीक्षण करते, जर आवडला तरच त्या खोप्यामध्ये प्रवेश करते, नाहीतर तो खोपा पुन्हा बनवावा लागतो नर पक्षाला. असा हा जो सुगरण पक्षी आहे तो सृष्टीतील उत्कृष्ट असा अभियंता त्याला म्हणलं जातं, कारण तसा खोपा दुसऱ्या कोणत्या पक्षाला बनवता येत नाही. तर अशी ही सुगरण पक्षी कसा खोपा विणते, कुठे विणते आणि केव्हा विणते तुम्हाला माहिती झालं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.